छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला सेंट्रलाइज्ड सूचना येतील, घोषणा येतील, तेव्हा आता सर्वांनी ही गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की हात वर करूनच सूचना द्यायची किंवा घोषणा द्यायची आहे.
आलेल्या सर्व सकल मराठा बांधव,
एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आणि तुमच्या ते खिशात आहे, तुमच्या तुम्ही तुम्ही लावलेला कसा आहे, केवढ्याला आहे?
तो तीसला आहे.
हा, वीसला द्या की. तुम्ही लावलेला द्या की मला तुमच्या खिशात आहे तसं.
तीसला आहे ना तो, मोठा आहे ना.
केवढ्याला?
तीस रुपयाला.
वीस रुपयाला द्या की हो.
वीसला आहे.
तुम्ही मग हेच करायला येऊन असं धंदाच करायला
I D कार्डचं आहे ते. चाळीस वीसला आहे.
लावायसाठीच घेतलाय काला घेतलाय का तुझ्या म्हणून पक्षा दादा कोणी लावून
ऐका, मराठा स्वयंसेवकांना सूचना आहे, जवळ पळशी रोड या ठिकाणी ट्रॅफिक जमा झालेली आहे, आपण ती क्लिअर करायची आहे. मराठा सेवकांना विनंती आहे, जवळा पळशी रोड या ठिकाणी नाक्यावर ट्रॅफिक जाम झालेली आहे. सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ. मित्रांनो, आपल्याला यश येणारच आहे, यासाठी आपल्याला सर्वांना एक आरक्षण गीत म्हणायचं आहे. या आरक्षण गीताचं एक वाक्य मी म्हणणार आहे आणि दुसरं वाक्य तुम्ही म्हणायचं आहे. तुम्हाला.